नमस्कार मित्रांनो, शुभा खोटे या मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. शुभा यांनी मराठीसह हिंदी सिनेमे आणि मालिकांमध्ये लोकप्रिय भूमिका साकारल्या आहेत. शुभा खोटे यांचे भाऊ विजू खोटे हे मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेते होते. शुभा खोटे यांची मुलगीही लोकप्रिय अभिनेत्री आहे, हे फार कमी जणांना माहीत असेल. तर चला जाणून घेऊया आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये त्यांच्या मुलीविषयी. शुभा यांच्या मुलीचे नाव आहे भावना. भावना बलसावर या शुभा खोटेंच्या कन्या. भावना यांनी स्वतःच्या सुंदर अभिनयाने मनोरंजन विश्वात नाव कमावलं आहे. आपल्या आईप्रमाणेच त्यांनी मनोरंजन विश्वात आपलं प्रेक्षकांच्या मनात उंच स्थान निर्माण केलेलं आहे. भावना यांचा जन्म 21 ऑक्टोबर 1967 रोजी झाला. सब टीव्हीवरील गुटरगू या मालिकेतून भावना यांना अमाप लोकप्रियता मिळाली. सुखी संसाराची 12 सूत्रे, आमच्यासारखे आम्हीच या मराठी सिनेमांमध्ये भावना यांनी काम केलं. भावना यांनी त्यांच्या कारकिर्दीत टीव्ही मालिका जास्त केल्या. हिंदी सृष्टीमध्ये विविध भूमिका साकारणाऱ्या लोकप्रिय चेहरा म्हणून भावना यांना ओळखलं जात. भावना यांनी SNDT कॉलेजमधून शिक्षण घेतलं. शुभा आणि भावना यांनी स्पाय बहू या मालिकेत एकत्र काम केलंय. भावना यांचं रिअल लाईफमध्ये लग्न झालं असून करण शहा असं त्यांच्या पतीचं नाव आहे. अशा प्रकारे आईच्या पावलावर पाऊल ठेवून भावना यांनी नाव कमावलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ मराठी अभिनेत्री शुभा खोटे यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली आणि आपल्यांना अभिनेत्री शुभा खोटे आवडतात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.